नमस्कार आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे इंदापूर मधून इंदापूर पोलिसांनी तब्बल तेवीस लाख बावीस हजार रुपयाचा गांजा जप्त केलाय या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले इंदापूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंदापूर पोलिसांनी विक्रीसाठी बंदी असलेला तब्बल एकशे बत्तीस किलो वजनाचा म्हणजेच तेवीस लाख बावीस हजार रुपये किमतीचा गांजा जप्त केलाय सव्वीस डिसेंबर रोजी इंदापूर येथील गुन्ह्या शोध पथकाला याबाबतची माहिती मिळाली होती त्यानुसार सहाय्यक पोलिस निरीक्षक शंकर राऊत आणि ही कारवाई केली या प्रकरणी नवनाथ राजेंद्र चव्हाण आणि शिवाजी जालेंदर या दोघांना पोलिसांनी अटक केली त्यांना न्यायालयासमोर हजर केला असता त्यांना दोन दिवसाची पोलिस कोठडी देण्यात आली याबाबतची माहिती बारामतीचे उपविभागीय पोलिस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी माध्यमांना दिली आहे बारामती उपविभागामध्ये इंदापूर पोलिस स्टेशन अंतर्गत सव्वीस बारा तारख सव्वीस बारावीसशे चोवीस या तारखेला इंदापूर गुन्हे शोध पथकाला इंदापूरमधून गांजा वाहणार आणि तो पुण्याकडे साईडला जातो आहे अशी माहिती भेटली आणि त्या अनुषंगाने ए पी आय राऊत आणि गुन्हेश्वध पथक यांनी फिल्मी स्टाईलमध्ये ती जी गाडी गांजा घेऊन चालली होती त्या गांजेच्या गाडीचा पाठलाग केला आणि जवळपास एकशे बत्तीस किलो गांजा इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला जप्त करण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे या सदरची जी कामगिरी आहे या कामगिरीमध्ये जवळपास तेवीस लाख बावीस हजार रुपयाचा गांजा आपण जप्त केलेला आहे सदरच्या आरोप दोन आरोपींमध्ये आपल्याला चार दिवसाची पी सी त्यांना प्राप्त झालेली आहे आणि सदरच्या आरोपी आता आपल्या ताब्यात आहेत सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख सर अप्पर पोलीस अधीक्षक बारामती विभाग गणेश बिरादार सर यांच्या मार्गदर्शनाखाली पी पी आय साहेब ए पी आय राऊत साहेब त्यानंतर ए पी आय मोहिते त्यानंतर पी एस आय गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी आय एस आय माने त्यानंतर हवलदार सलमान खान गणेश डेरे तुषार चव्हाण अंकुश माने विशाल चौधर आणि गजानन वानोळे या संपूर्ण पथकाने ही कामगिरी केलेली आहे